देव आणि धर्माच्या ठेकेदारांनी दगडाच्या देवळाला महत्त्व दिलं, दगडाच्या मूर्तीला महत्त्व दिलं, दगडाच्या देवीला दोन हजाराचं लुगडं नेसवलं. पण माझ्या बहिणीनं तुमचा सदैव तेच लोक अपमान करत राहिले. आता मला सांगा, कोल्हापूरच्या देवीचं मंदिर आहे ते लखाबाईचं मंदिर म्हणजे एका पुरुषाचं मंदिर आहे का स्त्रीचं का बायांनो? मोठ्याने बोला ना. तरी तिथे प्र मागे लिहिले दरवाजाच्या बाहेर, आतमध्ये स्त्रियांना प्रवेश नाही. का स्त्रिया चोऱ्या करतात? खरं सांगा तुम्ही. अरे तुम्ही नसत्या तर हे कुठून आलं असतं बबू आभाळातून? आमच्या नगरच्या माळीवाड्यामध्ये <laughs> आम्हाला वरून पंधरा पोरं टापकान. अगं तुम्ही जन्म देता, बाळांतीन तुम्ही होता, हे याच्यातला एकही बाळातीन कवा झाला नाही. आणि झाला असता तर कळाला असतं यांना. दोन दोन चार चार महिने गेले असते तर मीच कीर्तनाला आलो नसतो. बाबा एवढं मोठं पोट घेऊन आणि हे उभे राहिले त्यांना दोन चार महिने गेले असते म्हणजे भाऊ आवरून गेलो लवकर, कळ आली पोटात. आणि या बाबाला महिना गेला असता तर याने एवढं वाजवलं असतं का? याचं पोट पाखवाजाला टेकलं असतं. सोपं नाही पुरुषांनो. एवढा एवढा त्याग करून बाळाला जन्म देऊन ज्या धर्मानं यांना विधवा बनवलं नवरा मेल्यावर, त्या धर्माच्या पेकाटात लात घालून मानव समाजाच्या विकासाचा विजयी प्रयत्न चंद्रभागेच्या वाळवंटात ज्या परंपरेने केला त्या परंपरेचं नाव आहे वारकरी संप्रदाय. काय दादा, बरोबर आहे की नाही? नाही तर अजूनही या मागेच असत्या, आता एवढ्या पुढे आल्या शिक्षणाने. बाई शिक्षण ग शिक्षण ग दूध वाघिणीच, बाई शिक्षण ग शिक्षण ग दूध वाघिणीच, दूध वाघिणीच बाई. आता त्यांना मोकळं म्हणू द्या, कशा म्हणतात. बाई शिक्षण ग शिक्षण ग दूध वाघिणीच, मग होईल होईल पिल्लू नागिनीच. मग चॅटिंग माटिंग करणारे फुकट बाबूराव आहे ना, असे झोडून काढतील ह्या पोरी. शिकल्या नाही ना. हे आई शेजारचा पोरगा पण मला कशा करतो कशा करतो, दगड गोटा घेऊन फोड डोका द्याचा. असे नालायक पोरं.